काय रे?
तुमच्या हृदयामध्ये माझी जागा कुठे आहे? मला कुठं जागा आहे नेमकी? मी राहू राहू शकते की तुमच्या हृदयामध्ये?
काय बोलती राव तू? तुमच्या हृदयामध्ये मला जागा आहे का? तुझ्यासाठी दोन बंगले घेतले, तुझ्यासाठी चार प्लॉट घेतले, तुझ्यासाठी आता तिसरा बंगला घ्यायचा, तिसरा फ्लॅट घ्यायचा चाललंय आणि तू सारखी काय म्हणते रे? ते सगळं तिथं तिथं राह ना तू. ते 3 BHK flat घेतलेला आहे, त्याच्यात कुठं झोप ना तू. हां.
मग इथं कोणाला झोपायचं?
तुला इथं काय?
इथं कोणाला राहायचंय?
अरे इथं नीट ते रक्त जाय ना माझं हृदयाकडं, बायपास करायचा टाईम झाला आणि तू म्हणते तुमच्या हृदयात मला जागा दे. याला काय अर्थ आहे? तिथं तुला चांगलं घर दिलं बांधून, तिकडंच जाय ना तू. इकडं कुठं हृदयात येऊ राहिली? इथं नीट रक्त जाय ना माझ्या हृदयाला, बायपास करायची वेळ आली. काय झालं ते सोडून द्यायचं आणि तुमच्या हृदयात मला जागा दे. काय आहे तो दररोजच तेच नाटक.
झालं बोलून?
झालं बोलून. मी इथं एवढे कष्ट करतोय, हे सगळे संपत्ती कोणासाठी केली मी?
कोणासाठी केलेली आहे?
हां. हे तुमच्यासाठीच केली ना.
कोणासाठी केली? पण मला तर हृदयात जागा पाहिजे तुमची.
अरे तू हाय मा हृदय ते बंद पडीशील, राहू दे त्याला व्यवस्थित चालू.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
हां, काय असं ती तू इथं बायपास करायचा वेळ झाला आणि तिथं तू म्हणती काय तुमच्या हृदयात मला जागा दे.
हो, असं कसं आहे? ते हृदयाचा उपयोग तर झाला पाहिजे ना काहीतरी. मग कोणासाठी तरी जागा ठेवलेली असेल ना तुम्ही.
अरे ते काय घर असतं का एवढं एवढं मोठी ते हृदय? मग एवढी एवढी तर साईज असते त्याची. इथं
मी ऍडजस्ट करीन, मी कशी पण राहीन त्याच्यात.
तू काय डोक्यावर पडलेली काय बावळट?
प्लीज प्लीज प्लीज.
मी ॲडजस्ट कर <laughs> डोक्या एकदा खोकून घे थोडं. डोकं दिलेलं आहे ना देवानी. लहानपणी तुला पोलिओ डोस दिली नव्हती काय घरच्यांनी?
तुम्हाला दिलता का?
हा, मग मग मी म्हणतो का असं मला हृदयात राहायचं? तुला एवढं घर आहे इथं, तीन चार खोले आहे आणि ते दिलं सोडून आणि तुमच्या हृदयात मला राहायचं, हे काय धंदा आहे बुवा आता नवीन?
अहो, आता सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे. इतकं मस्त व्हॅलेंटाईन डे, प्रपोज डे, हे day, teddy day, promise day चालू आहे मस्तपैकी, रोज डे. आणि तुमच्याबरोबर काही गोड बोला म्हणलं तर तुमचं तर लगेच काही बोगस.
हे असले भंगरी डे वगैरे नाही राहत माझ्या लक्षात.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ते नाही आपण लक्षात ठेवत.
हृदयात राहून द्या म्हणलं तर नाही नाही नाही, तिकडे काय झोप म्हणे, तुला कुठं झोपायचं जाय म्हणे.
हां, मग इकडं कुठं?
हृदयात कशी झोपशील तू आणि काय करशील आणि हे करशील, भलत्या पंचायती करीत बसते दुसऱ्या.
राहू दे ना, मा व्यवस्थित चालू आहे, कायला बंद पाडी ती हृदय जेवढं सांगितलं.
मी काय बंद करणार आहे का? बटन बंद करणार आहे का मी आतमध्ये गेल्यावर हृदयाची तुमच्या?
बटन बंद करणार आहे का? काही बोलती. जाय आता, मला चहा टाक मस्त पैकी फ्रेश.
हा, चहा टाक मस्त की फ्रेश.
हा, मग त्याच्यात काय टाकायचं हृदय बिदय तुला टाकून आण त्या चहामध्ये हृदय फ्राय करून आण वाटलं तर.
कोणाचं?
तुझं कर, माझं कशाला? माझं व्यवस्थित आहे.
म्हणजे तुम्ही मला तुमच्या हृदयात जागा देईना आणि माझं हृदय तुम्हाला चहात फ्राय करून लागत आहे मला मारायचं.
फ्राय करून कसं काय होईल त्याच्यात? ते गाळणीनं गाळावं लागेल ना ते मूर्खा.
तुमच्याबरोबर तर डोकं लावणं म्हणजे एकदम बकवास आहे.
हा, आहे ना डोकं लावणं बकवास.
जा आणते चहा.
हा महेश, हा काय करतोय? हा, नाही, ही चहा करायला गेलेली वहिनी. हा, लग्नाला का? हा, येणार आहे ना आम्ही तिथं सोमवारी ना. हा, येतो येतो.
हो, चालेल चालेल, ठेवू का? हो.
घ्या चहा. बरं जाऊ दे आता, ते हृदयाच्या जागेचं जाऊ दे.
ते जाऊ दे, आपल्याला आहे ना सोमवारी लग्नाला जायचं, ते नंतर कर ना.
हां.
तो हृदय तेच काय चालू आहे मग?
अहो ते झालंय, पण ऐकून तर घ्या ना.
याच्यात काय हृदय पिळून आणलं काय तू आता?
बरं, आता मला पण एक घोट द्या ना.
काय आलं एक गोट?
अहो एक
नीट चहा सुद्धा बनवता येत नाही तुला. सगळी चहा पत्ती टाकली, कडू लागतोय तो चहा.
2 मिनिटं मला बघू द्या, मला बघू द्या ना, बघू द्या म्हणते ना.
नाही नाही, तुला दुसरे कपात आण.
अहो एक कप आपण अर्धा अर्धा करून पिऊ ना, प्रेम वाढतं त्याने.
ए गप. नाही नाही, ते आपल्याला नाही. माझा चहा मी नसतो देत कोणाला. हां,
म्हणजे चांगला चहा झालेला आहे म्हणून तुम्ही देत नाही मला.
चांगला नाही ते आपल्याला नाही आवडत नाही आपल्याला असलं.
हा, आपल्याला आवडत नाही ना, आपल्याला आवडत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
नुसतं नाव ठेवायचं काम करता चहाला. चांगला झाला आणि कसं पिऊ राहिली मस्त.
तू घे ना मग तुला तिकडून.
प्या. डोक्याचं.
धर रे, आम्ही तेवढा कप घेऊन जा.